विजयाचा तिरंगा फडकावत team India world cup trophy घेऊन भारतात मोठ्या दिमाखात दाखल झाली. ज्यानंतर कर्णधार रोहित शर्मासह त्याच्या टीमनेही पंतप्रधान मोदींची भेट घेतली. यावेळी रोहित शर्माच्या हातात विश्वचषक पाहून भारतीय चाहत्यांमध्ये आनंदाची लाट उसळली होती. पण टीम इंडियाने जी ट्रॉफी भारतात आणली आहे ती खरी नाही हे तुम्हाला माहीत आहे का? एकोणतीस जून रोजी भारताने अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव करून विश्वचषक विजेतेपद पटकावलं. ज्यानंतर संघाला विश्वचषकाची प्रतिकृती असणारी एक ट्रॉफी देण्यात आली. प्रत्यक्षात हा ट्रेंड अनेक वर्षांपासून वर्ल्ड कपमध्ये सुरू आहे. अंतिम सामन्यानंतर चॅम्पियन ठरलेल्या संघाला फोटोशूटसाठी खरी ट्रॉफी दिली जाते, पण त्यानंतर त्यांना वर्ल्ड कपची प्रतिकृती ट्रॉफी दिली जाते. अशा परिस्थितीत टीम इंडियाने जी ट्रॉफी भारतात आणली आहे ती खरी नाही. प्रतिकृती असणारी ट्रॉफी अगदी मूळ ट्रॉफीसारखीच असल्याचं सांगण्यात येत आहे. तर दुबईतील I C सीच्या मुख्यालयात खरी ट्रॉफी ठेवली जाते.